दोन दिवसापूर्वी जो प्रसंग घडला माझ्या नवऱ्यासोबत तो भयंकर घडला कळवा परिसरात स्टेशनवर एक महिला जाताना माझ्या नवऱ्याला तिने धक्का मारला माझ्या नवऱ्याने तिला सांगितलं काही नीट चाला धक्का लागतो म्हणून तर तिने मागे म्हणून माझ्या नवऱ्याची कॉलर पकडली आणि नको ते वक्तव्य ती बोलायला सुरुवात केली इंग्लिश हिंदीमध्ये तर माझ्या नवऱ्याने तिला सांगितलं मराठीमध्ये बोल तर मराठी भाषेवरून तिने जे भाषण भाषा वापरली महाराष्ट्राच्या लोकांवर भाषा वापरली त्याच्यानंतरनी माझ्या नवऱ्याने तिला एकही धक्का न लावता केसाला तिच्या लोकांची मदत मागितली आपली मराठी लोक तिथे धावून आली आणि त्या बाईला शांत करण्याचा प्रयत्न केला त्यानंतरनी ती बाई शांत होत नव्हती तिने माझ्या नवऱ्याची कॉलरच पकडून ठेवली होती मग माझ्या नवऱ्याने सांगितलं माझ्या मिसेसला बोलवा माझा फोन घ्या मला बोलवण्यात झालं मी येऊपर्यंत मी पवर स्टेशन परिसरामध्ये तीन मिनिटाच्या अंतरावर राहते येऊपर्यंत माझ्या नवऱ्याची तिने कॉलर पकडली होती त्याच्यानंतरनी मी गेल्यावर मनसेने तिला धडा शिकवण्यात आला आणि नंतरने तिला पोलीस चौकीमध्ये घेऊन गेलो लोह मार्ग पोलीस स्टेशनच्या येथे तिला समज देण्यात आली त्यानंतरनी तिच्या मिस्टरांनी गुन्हा दाखल करताना आम्हाला रिक्वेस्ट केली विनंती केली की ताई आमच्याकडे माझ्या मुलीकडे बघून हा गुन्हा मागे द्या आणि आम्हाला माफी असावी महाराष्ट्राबद्दल आणि माणुसकीच्या नात्याने आम्ही एक मराठी माणसं म्हणून महाराष्ट्रातली लोकं म्हणून आम्ही त्यांच्या तं, मुलीकडे आणि मिश्रांकडे बघून गुन्हा मागे घेतला तिला गोड समज देण्यात आली आणि नंतरनी जे काय घडलं ते तिच्यावरून आम्ही माफीनामा करून घेतला व्हिडिओ करून घेतला महाराष्ट्रासाठी आपल्या जर महाराष्ट्राबद्दल मराठी लोकांबद्दल मराठी आस्मत्बद्दल जर कोणी चुकीचं जाईल वाकड्यास जाईल आणि कोणी अस्लतेची भाषाने जर शब्द वक्तव्य करतील तर त्यांना मनसे स्टाईलनी धडा शिकवण्यात येईल जय महाराष्ट्र